आज आपल्या किचनमध्ये आंब्यापासून आमरस न बनवता त्याच आंब्यापासून आज आपण आंबा रवा केक बनवणार आहोत. खूप सोपा आहे, समजायला सोपा आहे, करायला सोपा आहे, साहित्य अगदी कमी आहे, त्यामुळे तुम्ही झटपट हा रवा केक बनवू शकता. आणि आज हा केक आपण कढईमध्ये बेक करणार आहोत, त्यामुळे परफेक्ट असा केक तयार होतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हा आंबा रवा केक कसा बनवायचा ते बघूया. केक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सुरुवातीला आपण बघून घेऊया. नेहमीप्रमाणे इथे मी मेजरिंग कप न वापरता रेग्युलर घरातील एक वाटी वापरणार आहे. तर त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक जाडसर कोणताही घेऊ शकता, कारण तो आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे एक वाटी दूध घेतलेला आहे, पिकलेला एक आंबा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी व्हॅनिला इसेन्स वापरणार नाही, त्यामुळे इथे वेलची घेतलेली आहे आणि काही बदाम घेतलेले आहेत. बदाम हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. आता पुढची प्रोसेस करण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण रवा घालून घेऊया. त्यामुळे हा रवा तुम्ही जाडसर बारीक घेतला तरी चालेल, कारण तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. या आंबा केकला छान फ्लेवर येण्यासाठी इथे मी चार हिरवी वेलची घेतलेली आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपण हे व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेलं आहे. त्यामुळे रवा कोणताही असला तरीही चालतो. इथे मी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता हा वाटलेला रवा घालून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपण बाकीचे जिन्नस ॲड करून घेऊया. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि आपण आता इथे एक आंबा घेतलेला आहे, त्याचा पल्प काढून घेऊया. सुरुवातीला मी जो आंबा घेतला तो आंबा खराब निघाल्यामुळे मी परत इथे दुसरा आंबा घेतलेला आहे.
त्यामुळे आंबा पिकवून त्यामधला रस न काढता अशा पद्धतीने कट करून आपल्याला त्यामधला पल्प काढून घ्यायचा आहे. त्यामुळे आतून आंबा खराब असेल तर ते सुद्धा आपल्या लक्षात येतं. साल काढून वेगळा केलेला आंबा कट करून आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्सरला हे छान पाणी किंवा दूध न घालता एकसारखी प्युरी होईपर्यंत मिक्सरला आपण हे आता फिरवून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित हा आंबा मिक्सरला छान आपण फिरवून घेतलेला आहे. आता हा पल्प आपण ज्या वाटीने बाकीचे जिन्नस घेतलेले आहेत त्याच वाटीने हा पल्प एक वाटी आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी दाटसर असा आपण आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे आणि तो बरोबर एक वाटी काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक वाटी इथे आंब्याचा पल्प लागणार आहे, त्यामुळेच त्या केकमध्ये सुद्धा त्याचा छान असा फ्लेवर येतो. आता आपण जे कोरडे जिन्नस एका भांड्यामध्ये ठेवले होते त्यामध्ये ही मँगो प्युरी आपण ॲड करून घेऊया. पूर्ण एक वाटी प्युरी यामध्ये मी ॲड केलेली आहे आणि त्याच वाटीने मी पाव वाटी तेल घेतलेला आहे. जे आपण रेग्युलर भाजीसाठी जे तेल वापरतो तेच घेतलेलं आहे. आता तेल यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. गोडाच्या पदार्थाला अगदी हलकंसं मीठ असेल तर त्याची चव खूप छान येते. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की गोडाच्या पदार्थाला अगदी चुटकीभर मीठ घालायचं, त्यामुळे त्याची चव खूप छान येते. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तुम्ही जर एकदाच दूध यामध्ये मिक्स केलं तर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात, म्हणून सुरुवातीला आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अंदाज घेत घेत यामध्ये दूध मिक्स करायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण जे एक वाटी दूध घेतलेलं आहे त्यातलं अर्धी वाटी दूध सुरुवातीला यामध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सावकाश आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकदाच दूध घातलं तर ते मिश्रण पातळ होऊ शकतं, त्यासाठी अगदी सुरुवातीला अर्धी वाटी त्यानंतर दोन तीन चमचे असं आपल्याला दूध ॲड करत हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दूध यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, पण हे मिश्रण मला थोडंसं हे दाटसर वाटत आहे, त्यामुळे परत यामध्ये एक तीन ते चार चमचे मी दूध घालणार आहे. अर्धी वाटीमधलं आपण सुरुवातीला दोन चमचे दूध घालून घेऊया. कमी वाटलं तर परत आपण यामध्ये ॲड करून घेऊया.
आता यामध्ये मी परत दोन चमचे दूध घातलेलं आहे, कारण हे खूप जास्त घट्टसर असेल तर रवा व्यवस्थित फुलला जाणार नाही. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला बनवायचं आहे. तर एक वाटीमधलं इथे जवळपास चार ते पाच चमचे दूध उरलेलं आहे, पाव वाटी दूध उरलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे मला पाऊण वाटी दूध लागलेलं आहे. आता रव्यापासून केक बनवत असताना रवा छान भिजला गेला की त्यापासून खूप छान असा जाळीदार केक तयार होतो. त्यामुळे हा रवा आता आपण भिजण्यासाठी अर्धा ते पाऊण तासासाठी बाजूला ठेवून देऊया. वेळ कमी असेल तर अर्धा ताससुद्धा हा रवा तुम्ही भिजायला ठेवला तरीही चालेल. आता एक तास झालेला आहे, आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण खूप घट्टसर झालेलं आहे. सुरुवातीला हे थोडंसं पातळ होतं, पण रवा छान भिजला गेल्यामुळे हे सुरुवातीपेक्षा थोडंसं दाटसर झालेलं आहे. या ठिकाणी जर हा रवा खूप जास्त या मिश्रणापेक्षा जर जास्त दाटसर झाला तर यामध्ये तुम्ही परत एक ते दोन चमचे दूध घालून हे मिश्रण ॲडजस्ट करू शकता. आता इथे माझ्याकडे कोणताही मोल्ड नाही, तुमच्याकडेही कोणताही मोल्ड नसेल तर कुकरचा जो डबा असतो तो तुम्ही डबा घेऊ शकता. तर सुरुवातीला यामध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे आणि तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर अशा पद्धतीचा एक प्लेन पेपर घ्यायचा आणि तुम्ही ज्या डब्यामध्ये केक बनवणार आहात त्या आकाराचा तो कट करून घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तळाशी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला परत तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे हा केक अजिबात तळाशी चिटकला जाणार नाही. बटर पेपर नसेल तर काही हरकत नाही, अशा पद्धतीचा तुम्ही घरच्या घरी जुगाड करू शकता. बटर पेपर लावून झालेला आहे. आता आपण हा टीन बाजूला ठेवून देऊया. केकसाठी आपला मोल्ड तयार झालेला आहे. आता जे मिश्रण आपण मिक्स करून ठेवलेलं आहे त्यामध्ये इथे बदाम मी बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत. माझ्या केकच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट चॉपर बघितले असेल, त्याचाच उपयोग करून इथे मी ड्रायफ्रूट चॉप केलेले आहेत. आता इथे आपली सर्व तयारी झालेली आहे. गॅसवरती कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे, टीन तयार आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा ॲड करून घेऊया. ही पूर्ण तयारी झाल्यानंतरच आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा यामध्ये मिक्स करायचा आहे, कारण हे दोन जिन्नस आपण यामध्ये ॲड केल्यानंतर हे मिश्रण खूप वेळ आपण बाहेर ठेवू शकत नाही. त्यामुळे गॅसवरती कढई असेल, कुकर असेल तो प्रीहीट करून घ्यायचा आणि मग यामध्ये बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा घालायचा. आता हे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. खूप वेळ आपल्याला इथे हे मिक्स करायचं नाही, आपल्याला फक्त तळापासून मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण जो टीन तयार केलेला आहे त्यामध्ये हे मिश्रण ओतून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मिश्रण ओतल्यानंतर चार ते पाच वेळेस व्यवस्थित हे टॅप करून घ्यायचं आहे आणि यामध्ये वरून आपल्याला डेकोरेशनसाठी ड्रायफ्रूटचे काप घालून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूटचे काप तुम्ही वरून घालू शकता किंवा मिश्रणामध्ये सुद्धा मिक्स करू शकता. आजचा हा केक आपण कढईमध्ये गॅसवरती बनवणार आहोत, त्यामुळे मायक्रोवेव्ह नसेल तरीही चालेल. आता गॅसवरती कढई प्रीहीट झालेली आहे. यावरचं झाकण काढून घेऊया आणि तळाशी मी अशा प्रकारची गॅसची एक रिंग ठेवलेली आहे, त्यावरती हा डब्बा ठेवून आपल्याला यावरती परत झाकण ठेवायचं आहे आणि हा डब्बा व्यवस्थित झाकला गेला पाहिजे असं यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसवर केक बेक करत असताना कुकर असेल किंवा कढई असेल ती जाड तळाची घ्यायची, त्यामुळे त्याला हीट छान मिळते आणि केकसुद्धा एकसारखा छान फुलला जातो. मध्येच लाईट गेल्यामुळे केक बेक झाल्यानंतर तो व्हिडिओ मी शूट करू शकले नाही. बरोबर चाळीस मिनिटानंतर हा टीन मी कढईतून बाहेर काढून त्यावरती एक सुती कापड मी झाकून ठेवला होता आणि तो बरोबर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण आता इथे हा डिमोल्ड करून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी सहज हा टीनपासून वेगळा झालेला आहे आणि बटर पेपर लावल्यामुळे तो तळाशी अजिबात चिटकलेला नाही. त्यामुळे तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर अशा पद्धतीचा प्लेन पेपर घेऊन त्यावरती आपण व्हिडिओमध्ये जी प्रोसेस केलेली आहे ती प्रोसेस करून तुम्ही हा पेपर घरच्या घरी केक बनवण्यासाठी किंवा बिस्किट बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तुम्ही बघू शकता खूप जाळीदार असा केक तयार झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याला रंग खूप खूप छान आलेला आहे. खूप फ्लफी असा हा केक तयार झालेला आहे, तितकाच हलका आणि जाळीदार सुद्धा झालेला आहे आणि यावरती ड्रायफ्रूटचे काप खूप सुंदर दिसत आहेत. आणि तुमची मुलं जर आंबा खात नसेल तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीचा केक नक्की नक्की करून बघा, चवीला खूप छान होतो, करायला सोपा आहे, मायक्रोवेव्ह नसेल तरीही चालेल. व्हिडिओत आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने गॅसवरती हा कढईमध्ये केक बनवलेला आहे. आजची ही cake recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर हा केक मी पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. खूप सुंदर असा हा केक तयार झालेला आहे. आंबा रवा केक या नावाप्रमाणेच या केकला खूप सुंदर असा रंग आलेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.